एका क्षणी आयुष्यातील गरिबी, आजार, दुःख यामुळे आयुष्य संपल्यासारखे वाटते. दुसऱ्याच क्षणी सर्व काही बदलून गेलेलं असते. एका गरीब कुंभाराच्या आयुष्यात असेच घडले. दामोदर नावाच्या त्या कुंभाराची झोपडी गरिबी आणि दुःखाने ग्रासली होती. प्रत्येक दिवस त्याला अधिकच निराश करत होता. जेव्हा त्याचे मन पूर्णपणे खचले होते, तेव्हा एका रात्री त्याला एक विलक्षण स्वप्न पडले. त्या स्वप्नात एक तेजस्वी पांढरा बगळा आला. त्याने दामोदरच्या कानात एक गूढ रहस्य सांगितले. जर तुम्हाला तुमच्या नशिबाची दशा बदलायची असेल, तुझी पूर्ण गरिबी दुःख नष्ट करायचे असेल, तर एक गोष्ट लक्षात ठेवा. गोमातेच्या एका विशिष्ट भागाला गुपचूप स्पर्श करा. तो स्पर्श तुमच्या आयुष्यातील गरिबी आणि दुःख कायमचे नष्ट करेल. त्याने त्या भागाला स्पर्श केला का? आणि जर केला असेल तर त्याच्या आयुष्यात असे काय घडले ज्याने त्याचे आयुष्य पूर्णपणे बदलून गेले? ही कहाणी केवळ एका कुंभाराची नाही, तर तुमच्या आमच्यासारख्या प्रत्येकाची आहे, ज्याला आपल्या आयुष्यात चमत्कार घडण्याची अपेक्षा आहे. हे रहस्य जाणून घेण्यासाठी तुम्हीही हे करून पाहू शकता. मंडळी, हिंदू धर्मात गोमाता म्हणजे केवळ प्राणी नसून ती आध्यात्मिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महतीची मूर्ती आहे. गायीला माता म्हणून पाहिले जाते, कारण तिच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो अशी श्रद्धा आहे. या श्रद्धेने गायीचे आदरास्पद स्थान संपूर्ण संस्कृतीत आहे. गायी ही मातृत्व, पोषण आणि पवित्रतेचे प्रतीक मानली जाते. तिचे दूध, दही, तूप, गोबर आणि गोमूत्र यांचा उपयोग धार्मिक कार्यांत, औषधांमध्ये आणि शेतीत केला जातो. त्यामुळे गायीचा आदर केवळ धार्मिक कारणांनीच नव्हे, तर दैनंदिन जीवनातील उपयुक्ततेमुळे देखील केला जातो. प्रत्येक हिंदू घरात गायीची सेवा ही पुण्याचा आणि समृद्धीचा मार्ग मानला जातो. धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितले आहे की गायीच्या पायांमध्ये चार धाम यात्रास्थळे आहेत. परमपावन असलेल्या गायीच्या पायांच्या कुशीत बसल्यास तेथील सर्व पाप नष्ट होतात. त्यामुळे गायीभोवती राहणे स्वतःला शुभ ठेवण्याचे कारण ठरते. गायीच्या स्पर्शाने वातावरणातील वास्तुदोष दूर होतो, घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढते असा विश्वास आहे. तसेच गायीचे ज्योतिषीय महत्त्व देखील फार मोठे आहे. कुंडलीतील ग्रहदोष दूर करण्यासाठी, विशेषतः पितृदोष आणि शुक्र, सूर्य, मंगळ यांच्याशी संबंधित दोष कमी करण्यासाठी गायीची पूजा आणि तिला अन्न देणे हे खूप फलदायी समजले जाते. या कारणांसाठी अनेक धार्मिक व्रत, उत्सवांमध्ये गायीचे पूजन अनिवार्य मानले जाते. हिंदू धर्मात गाय केवळ प्राणी नाही, तर एक पवित्र मातेची प्रतिमा आहे. गायीची पूजा ही देवतांची पूजा समजली जाते, कारण तिच्या शरीरात 33 कोटी देवी देवतांचे वास असण्याचा विश्वास आहे. त्यामुळे गौमाता पूजा केवळ धार्मिक क्रिया नाही, तर ती पुण्य, समृद्धी, शांती व जीवनातील संकट निवारण्यासाठी महत्त्वाचं साधन आहे.
गौमाता पूजेची विधी अत्यंत शास्त्रशुद्ध असून ती आध्यात्मिक गौरवाने भरलेली असते. पूजा करताना प्रथम घर स्वच्छ केले जाते. नंतर गायीच्या पायांना गंगाजळाने स्नान घालून पवित्र केले जाते. तिच्यावर तुळशीपत्र, कुमकुम, चंदन आणि फुलांनी तिलक केला जातो. गोड पदार्थ, हरिघास, रोळी आणि गूळ यांचा भोग लावला जातो. यामध्ये वैदिक मंत्रांचा उच्चार करून गायीसंबंधित देवतांचा आवाहन केला जातो. गौमाता देवांच्या कृपेने घरातील ग्रहदोष, विशेषतः पितृदोष, शनिदोष, राहू केतू यांचा परिणाम कमी होतो असे मानले जाते. त्यामुळे अनेक जण अमावस्या, गुरुवार किंवा विशेष करीत असलेल्या सणांवर गायीच्या पूजेचा विधी करतात. गायीसंदर्भातील पंचगव्य म्हणजे दूध, दही, तूप, गोबर आणि गोमूत्र यांचा वापर धार्मिक कार्यांमध्ये, हवनात आणि औषधांमध्ये होत असल्याने त्याचे विशेष महत्त्व आहे. या पूजेमुळे कुटुंबात समृद्धी, ऊर्जा, सौख्य व आशीर्वाद येतो. गौसेवा करणाऱ्या व्यक्तीला विष्णू शिवांची कृपा प्राप्त होते असेही सांगितले जाते. तसेच भारतीय संस्कृतीत गौसेवा एक धार्मिक आणि नैतिक कर्तव्य मानले जाते. हिंदू धर्मग्रंथांमध्ये सांगितले आहे की जेव्हा गायी रानातून चारत घरी येते तेव्हा तिच्या पायाने पसरलेली धूळ घरोबाशिवाय संपूर्ण वातावरणात पवित्रता निर्माण करते. त्या क्षणीच गोरज मुहूर्त सुरू होतो, ज्यावेळी लग्नासारखे शुभ कार्य करणे अत्यंत फलदायी मानले जाते. शुभमुहूर्तामध्ये लग्न आणि इतर महत्त्वाच्या समारंभांची सुरुवात केल्यास त्या कार्याला देवमोहोर लागते. यावेळेस गायीच्या उपस्थितीमुळे शक्य त्या दुष्टशक्तींचा नाश होतो, वास्तुदोष दूर होतात आणि कुटुंबात सुखशांती वाढते. यात्रेला किंवा देवदर्शनाला निघाल्यास वाटेत गायीचे दर्शन झाले तर आपली यात्रा सफल व आनंदी होत असल्याची श्रद्धा आहे. गायीच्या दर्शनाने त्या प्रवासावर दिव्य आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच गृहस्थांनी गायीची सदैव आदरपूर्वक सेवा करावी, तिला उजव्या बाजूने मार्ग द्यावा, ज्यामुळे मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात शुभवार्ता होतात. गायी ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी वास्तुदोष राहत नाहीत असेही वास्तुशास्त्र सांगते. त्यामुळे कोणत्याही नव्या घरात गायी ठेवणे किंवा तिचे वास्तव्य असणे शुभात्मक मानले जाते.
मंडळी, आता बघूया गायीच्या एका विशिष्ट भागाला गुपचूप आणि श्रद्धेने हात लावल्यानंतर घरातील गरिबी आणि दुःख दूर होतात. परंतु हा हात कसा लावायचा आणि तो भाग कुठला, या रहस्याचा उलगडा करण्यासाठी आधी आपण एक चमत्कारिक कथा बघूया. ही कथा जो कोणी पूर्ण ऐकतो तसेच करतो त्याच्या जीवनात 24 तासाच्या आत भगवानाची कृपा होते आणि त्याची गरिबी लवकरच नष्ट होते. तर मंडळी, दूरच्या एका लहानशा गावात दामोदर नावाचा एक कुंभार राहत होता. त्याचे आयुष्य मातीसारखेच होते, कोरडे, रखरखीत आणि कोणताही आकार नसलेले.
दारिद्र्याने त्याच्या घराचा ताबा घेतलेला होता. प्रत्येक दिवस त्याच्यासाठी एक संघर्ष होता. त्याची पत्नी आणि लहान दोन मुले भुकेने व्याकुळ झालेले पाहून त्याचे हृदय पिळवटून जाई. त्याच्या डोळ्यात प्रत्येक दिवशी चिंता आणि वेदना होती. तो स्वतःला नेहमी प्रश्न विचारायचा, हे संकट कधी संपेल? माझ्या कुटुंबाचे नशीब कधी उजळेल? एकदा दामोदरचे मन इतके खचले की तो जीवनाचा विचार करून एका दगडाखाली बसला. वारे शून्यात भरकटत होते आणि त्याच्या मनात प्रश्नाचे तुकडे उधळत होते. मी इतकी मेहनत करत असताना सुद्धा माझ्या कष्टांना फळ मिळत नाही. माझ्या घरात सुख शांती कधी येईल? तो सतत काळजीत होता आणि अधीर होता. कधीकधी अश्रूही त्याच्या कपाळावर उतरायचे. त्याला वाटले की यापुढे नुसते या जगात राहणे पुरेसं नाही. खरोखरच काहीतरी बदल घडवून आणणे आवश्यक आहे. त्यांनी ठरवले की आता हे गाव सोडून तो कुठेतरी निघून जाईल, जिथे त्याला कदाचित शांतता मिळेल. दामोदरने त्या रात्री आपल्या फाटक्या गोधडीत अंग टाकले. त्याचे मन खूप अस्वस्थ झाले होते आणि त्याला झोप लागत नव्हती. बराच वेळ तळमळल्यावर त्याला थोडीशी डुलकी लागली आणि त्याच्या डोळ्यासमोर एक अद्भुत स्वप्न उभं राहिलं. एका मधुर शांत गाभाऱ्यात त्याला एक पांढरा फट्ट आणि तेजस्वी असा बगळा दिसला. बगळा वेगळ्या मोकळ्या आकाशाखाली उरळत दामोदरच्या समोर शांतपणे येऊन बसला. त्याचे डोळे दामोदरच्या मनातील वेदना, चिंता आणि कष्ट ओळखत होते. त्या शांत बगळ्याने अतिशय मधुर आवाजात बोलण्यास सुरुवात केली. दामोदर, तुझ्या आयुष्यातील ती वेदना मी जाणतोय. तुझ्या आयुष्यातला अंधकार दूर करण्याचा काळ आलाय. गावाच्या कडेला मी एक गोमाता चरते. जी गोमाता चरते तिच्या पाठीवर असलेला कुबड म्हणजे बृहस्पती असतं, ज्याच्या स्पर्शाने घरातील गरिबी, दुःख दूर होतात. ते त्या गायीला तू शोध आणि श्रद्धेने तिच्या पाठीवरील त्या पवित्र कुबडाला हात लाव. ही कृपा तुला सर्व संकटापासून सुटका करेल आणि तुझ्या कुटुंबाला सुख समृद्धी येईल. हे शब्द ऐकून दामोदरच्या मनात आशेचा एक नवा किरण फुटला. स्वप्नातून जागृत झाल्यावर त्याचा निर्धार अधिक ठाम झाला. स्वप्न खरे आहे की नाही याची खात्री नसतानाही त्याच्या मनात एक नवीन ऊर्जा संचारली होती. त्याने तातडीने त्या गोमातेच्या शोधाला सुरुवात केली. दामोदरने दुसऱ्या दिवशी पहाटेच त्या गायीच्या शोधात निघण्याचे ठरवले. त्याने आपल्या पत्नीला सांगितले, आज मी देवाच्या शोधात जातोय. मला खात्री आहे की आज काहीतरी चांगलेच घडेल. तिने त्याला वेड्यात काढले, पण त्याच्या डोळ्यातील चमक पाहून ती काहीच बोलली नाही. तो उपाशीपोटी घराबाहेर पडला. त्याने पूर्ण दिवसभर गावाच्या कडेला असलेल्या माळरानावर त्या गायीचा शोध घेतला, पण ती कुठेच सापडत नव्हती. निराश होऊन तो पुन्हा आपल्या झोपडीकडे परत येत असताना त्याला एका आंब्याच्या झाडाखाली ती गाय दिसली. ती गाय खूप भुकेने व्याकुळ झालेली होती, थकलेली होती. दामोदरला तिची दया आली. त्याने क्षणाचाही विलंब न लावता आपल्याकडे असलेली शेवटची भाकरी तिच्याजवळ ठेवली गाय अतिशय शांतपणे ती भाकरी खाऊ लागली. भाकरी खाल्ल्यानंतर गायीने आपला चेहरा दामोदरच्या हातावर प्रेमाने घासून त्याला कृतज्ञता व्यक्त केली. दामोदरला तिच्या स्पर्शाने एक वेगळी सकारात्मक ऊर्जा जाणवली आणि त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक आली आणि त्याच्या चेहऱ्यावर कित्येक दिवसांनी एक स्मित हास्य उमटले. त्यानंतर ती गाय शांतपणे उभी राहिली. दामोदरने तिला निहाळलं आणि त्याला तिच्या पाठीवरचा तेजस्वी कुबड दिसला. तो कुबड एखाद्या शिवलिंगासारखा दिसत होता. त्याला स्वप्नात बगळ्यानं सांगितलेले शब्द आठवले. त्याच्या मनात विचाराचे वादळ उठले आणि त्याची बुद्धी त्याला सांगत होती की हे केवळ एक सामान्य कुबड नाही, पण त्याचे अंतर्मन त्याला सांगत वेगळे संकेत देत होते. त्याने ठरवले की आपल्या गरिबाला कंटाळून येथून जाण्यापेक्षा या दैवी शक्तीवर विश्वास ठेवणे चांगलेच. अतिशय आदराने, श्रद्धेने दामोदरने त्या गायीच्या पाठीवरील कुबडाला हात लावला. त्याचा स्पर्श होताच एक अद्भुत गोष्ट घडली. एक तेजस्वी प्रकाश त्याच्या शरीरातून पाझरला, ज्यामुळे त्याला एक वेगळीच ऊर्जा जाणवली आणि त्याच्या डोळ्यासमोर अंधार दूर झाला. त्याला एक नवीन मार्ग दिसू लागला. त्याला वाटले की जणू काही त्याने सोन्याच्या खाणीतच हात घातलाय. तो क्षण त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण ठरला होता. दुसऱ्या दिवसापासून दामोदरच्या आयुष्यात एक चमत्कारिक घडायला सुरुवात झाली. सगळी सकाळीच त्याच्या दाराबाहेर लोकांची गर्दी केली. त्यांना त्याची मातीची भांडी हवी होती. ते त्यांच्या नेहमीच्या किमतीपेक्षा जास्त पैसे द्यायलाही तयार होते. दामोदरने बनवलेली भांडी पाहता पाहता विकली गेली. दामोदरच्या कलेमध्ये एक वेगळी जादू होती. त्याने हात मातीला स्पर्श करता त्याला एक दैवी शक्ती मिळाल्यासारखं वाटत होतं. त्याने कला पाहून राजाने त्याला आपल्या दरबारातही बोलवलं. राजाने त्याच्या कलेचं कौतुक केलं आणि त्याला राजवाड्यातील सर्व भांडी बनवण्याचे मोठे कामही दिले. काही दिवसातच दामोदरची गरिबी पूर्णपणे दूर झाली. त्याने एक मोठे घर बांधले आणि गावातील गरीब लोकांना मदत करायला सुरुवात केली. तो नेहमी सांगायचा, माझ्या यशाचं श्रेय माझ्या मेहनतीबरोबरच त्या गायीलाही आहे. तो लोकांना सांगायचा की गायीच्या पाठीवरील कुबडाला भक्ती आणि श्रद्धेने हात लावल्यानंतर माझ्या आयुष्यात चमत्कार झाला. तीच खरी देवत्व आहे जी गरिबांना नवजीवन देते. दामोदरच्या या कथेने पूर्ण गावात एक नवं चैतन्य निर्माण झालं होतं. लोक पुन्हा गायीची पूजा करू लागले. त्यांच्या आयुष्यातही सकारात्मक बदल दिसू लागले. अशा प्रकारे एका गायीने दामोदरचेच नाही तर संपूर्ण गावांचे जीवन बदलून टाकले होते. तर मंडळी, या कथेमध्ये दामोदरच्या आयुष्यात घडलेला चमत्कार आपण पाहिला. त्याने केवळ एका क्षणात सर्व काही गमावले असतानाही एका विलक्षण संधीने त्याचे आयुष्य पूर्णपणे बदलले होते. पण हे केवळ एका कथेपुरते मर्यादित नाही. आजही आपल्या आयुष्यात दुःख, गरिबी, संकटे आहेत. पण या कथेतील एक गोष्ट तुम्हाला विचार करायला लावेल. ज्या श्रद्धेने दामोदरने गायीच्या मानेजवळील कुबडाला हात लावला, ती श्रद्धा तुमच्यामध्ये आहे का? तुमच्यावर विश्वास ठेवण्याची आणि काहीतरी चांगले करण्याची तुमची तयारी आहे का? जर तुमचे मनही अशा संकटाने भरले असेल तर एक क्षण थांबा. तुमच्या आयुष्यातील नकारात्मक दूर करण्यासाठी शक्ती तुमच्या हातात आहे. तुम्ही एकदा या गोष्टीवर विश्वास ठेवून पहा, कारण जेव्हा तुम्ही श्रद्धेने पाऊल उचलता तेव्हा निसर्गही तुम्हाला मदत करतो आणि तुमच्यासाठी एक चमत्कार घडवून आणू पाहतो.
आणि अशाच प्रकारे गाईच्या मानेजवळील कुबडाला तुम्ही देखील हात लावल्यास तुमच्या आयुष्यात असलेले दुःख दरिद्री दूर होईल. तुमच्या आयुष्यात दुःख असेल तर तेही सुखात बदलेल. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर देखील करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय गोमाता, कृपा राहू द्या असे मनोभावाने कमेंट करा. त्याला जो अशी कमेंट करेल त्याला 24 तासाच्या आत एक आनंदाची बातमी मिळेल.